अरे देवा, अरे कृष्णा, आम्हाला ते वस्त्र दे. कृष्ण म्हणतात मी वस्त्र देणार नाही. अरे तू जर वस्त्र दिले नाही तर आम्ही बाहेर कसं यायचं? या, तसंच या, मी वस्त्र देणार नाही. त्या विनंती करतात, दे रे कान्हा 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 रे दे रे कान्हा दे रे कान्हा दे चोळी अन लुगडी दे रे कान्हा कान्हा दे रे कान्हा दे रे कान्हा दे रे कान्हा दे रे कान्हा. ए कान्हा, अरे आमची चोळी आणि लुगडी दे. ते म्हणतात नाही. ते म्हणतात ऐन वयाची किमया सारी लाजवंती मी भोळी बाबरी, कशी येऊ मी काठावरती मदनाची लाडली ई दे रे कान्हा चोळी लुगडी. आहा. पण तरी देव म्हणतात नाही, मी देणार नाही. कारण देवाला त्या गवळणीचा उद्धार करायचा होता. आणि जोपर्यंत गवळणीमध्ये मी गवळण आहे हा भाव आहे तोपर्यंत तिच्यामध्ये लाज आहे, शरम आहे. आणि एकदा का तिच्यामधला मी गवळण आहे हा भाव संपला रे संपला का तिला अपरोक्ष ज्ञान होणार, यामध्ये संशय नाही. म्हणून देव म्हणतात तू तसंच बाहेर ये, तुम्ही बाहेर या. गवळणी बाहेर येतात, आता दे नाही, मग काय करावं लागेल? हात जोडा. जेव्हा गवळणी बाहेर येऊन देवाला हात जोडतात त्यावेळेस त्यांच्यामध्ये असणारा जो मी गवळण आहे हा भाव आहे तो संपून जातो आणि त्या निरपेक्ष असणाऱ्या, निरावयव असणाऱ्या समाधीला प्राप्त होतात, विसरून जातात त्या. मग तिथं हा भेदच राहत नाही की तो आणि मी वेगळा आहे, तो श्रीकृष्ण आणि मी गवळण हा भाव वेगळा आहे, हा भाव शिल्लक राहत नाही. तो आणि मी एकच आहोत, ही अवस्था प्राप्त होते. अतिशय सुंदर वर्णन केलेलं आहे कवीनं. हात जोडता बंधन तुटले मला जीवाला मी पण कुठले, आत्म्याने जणू परमात्म्याला. म्हणजे आत्मतत्व परमात्मतत्वामध्ये समरस होऊन जाणं, कळतंय ना तुम्हाला? आत्म्याने जणू परमात्म्याला अर्पण केली कुडी ही ही दे रे काना चोळी लुगडी, दे रे काना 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 दे रे काना. तुकोबारायाला हेच म्हणायचं आहे, बंधनापासून उकलल्या गाठी. माझ्यातला जो मी पण आहे तो संपलेला आहे, मल विक्षेप आवरणादी दोष संपलेले आहेत. म्हणून बंधनापासून माझं आत्मतत्व परमात्मतत्वामध्ये समरस झालेलं आहे. म्हणजे बंधनापासून उकललेल्या गाठी. आणि त्यावेळेसच मला त्याला मिठी मारण्याचा अधिकार, म्हणजे भगवंताला आलिंगन देण्याचा अधिकार प्राप्त झालेला आहे. बंधनापासून उकलल्या गाठी, घेता आली मिठी सावकाश. आणि जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, ज्यावेळेस अशी अवस्था मला प्राप्त झाली त्यावेळेस माझ्या अंतःकरणामध्ये प्रत्यक्ष भगवंतानं वास्तव्य केलं. अभंगाचं शेवट.
तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, तुका म्हणे देह.
काम क्रोध गेले घररीते. आपला वेळ संपलेला आहे. थोडक्यात शेवटच्या चरणाचं असणारं जे विवेचन आहे ते तुमच्यासमोर प्रतिपादित करतो आणि पाच ते सहा मिनिटांमध्ये वेळेला पूर्ण विराम देऊया. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोध गेले घररीते. अगोदर कामक्रोधरूपी अंतःकरणातील जे दोष आहेत ते गेले आणि नंतर हा जो देह आहे त्या देहामध्ये विठ्ठल विराजमान झाला. आपोआप विठ्ठलाचं प्रगटीकरण झालं. किंवा जसा जसा विठ्ठल हा देहामध्ये भरवला गेला तसे तसे कामक्रोधरूपी जे दोष आहेत ते निघून गेले. म्हणजे पोलिसासारखं पहा, गावामध्ये जर चोर चोरी करीत असतील आणि पोलीस गावामध्ये आलेत हे त्यांना कळलं का ते निघून जातात.
निघून जातात. त्याप्रमाणे विठ्ठल हा अंतकरणात भक्तिरूपानं भरलाय त्यावेळेस हे कामक्रोध निघून जातात. आणि दुसरं, कधी कधी चोर चोरी करून निघून जातात आणि नंतर पोलीस गावात येतात. म्हणजे अगोदर कामक्रोधरूपी जे दोष आहेत ते निघून गेले, नंतर देह विठ्ठलानं भरला. हे जे कामक्रोधाचे जे दोष आहेत ना, हे अतिशय घातक आहेत. माऊली वर्णन करत असताना म्हणतात की रजोगुणापासून या कामाची निर्मिती झाली. काम म्हणजे काय? ह्या विश्वामध्ये उपभोगण्यास ज्या उपलब्ध वस्तू आहेत त्या वस्तूंचा उपभोग घेण्याची या मनामध्ये निर्माण होणारी जी वासना आहे त्याला काम म्हणतात. म्हणून हा काम जाणं आवश्यक आहे, कारण रजोगुणापासून काम निर्माण होतो आणि कामापासूनच क्रोध निर्माण होतो, क्रोधापासून द्वेषाची निर्मिती होते आणि या द्वेषानं किंवा या क्रोधानं जर ज्ञानाची जागा घेतली का मग हे सगळं काही बरबाद करून टाकतात. असे विचित्र आहे. म्हणून अध्यात्मामध्येही प्रगती करायची असेल आणि संसारामध्येही प्रगती करायची असेल तर कामक्रोधादी दोष जाणं आवश्यक आहे. चित्ताची शुद्धी करायची असेल तरी हे दोष जाणं आवश्यक आहे. तर जोपर्यंत दोष जाणार नाही तोपर्यंत चित्त शुद्ध होणार नाही. हा सप्ताह कशासाठी आहे? परमार्थ कशासाठी आहे? सात्विक कर्म कशासाठी आहे? नामस्मरण कशासाठी आहे? तीर्थयात्रा कशासाठी आहेत? या प्रत्येक गोष्टी चित्तशुद्धीसाठी आहेत, कारण चित्तशुद्धीशिवाय अध्यात्माची प्राप्ती नाहीच असा वेदांत सांगतोय. म्हणून जर चित्तशुद्धी करायची असेल तर कामक्रोध दोष जाणं आवश्यक आहे. आणि एकदा का चित्त शुद्ध झालं का येऊनी गोपाळ राहे तेथे, किंवा मग तुका म्हणे देह भरीला विठ्ठल, म्हणजे कामक्रोध अगोदर घालवा, आपोआप अरे तुम्हीच ईश्वर आहात, तुम्हीच परमेश्वराचं अस्तित्व आहात. वेदातील महावाक्य सुद्धा हेच प्रतिपादन करतात, अहम ब्रह्मास्मी किंवा तत्वमसी. अरे तुमच्यामध्येच ते, फक्त हे दोष घालवा, हे अज्ञान घालवा, म्हणजे तुम्हीच तो आहात याचं प्रगटीकरण आपोआप होईल. म्हणून कधी कधी त्या भगवंताला म्हणावंसं वाटतं, देवा हे पांडुरंगा, अरे काम क्रोध मद मत्सर लोभ अहंकार दंभ ईर्ष्या आसक्ती हे जे दोष आहेत ना, ह्या ममता ह्या संपू दे रे. आणि नक्कीच तू संपवशील, तू माझ्यावर कृपा करशील, कारण तू माझी माय. संपू दे ग मोह मनीची, वासना सुटावी हो सावळ्या सुखात, इतुकी ओ जळी भरावी हो. कळस नको सोनियाचा पायरी मिळावी हो. साबळ्या सुखात इतुकी ओ जळी भरावी हो. भाबडा भाव अर्पिला उधळली चिंता सारी हो. शरण गे माय आता लागले चित्त हे तुझिया द्वारी हो. विझल्या मनातली दीपमाळ चेतवी, बळाज माऊली तुझे दे. तू मनात विरता माझ्या ताहण भूक हरपून जाय. माझी पंढरीची माय, माझी पंढरीची माय. विठोबा रखुमाई.
रखुमाई
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीवे भावे. हा जगद्गुरु तुकोबारायचा अभंग मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. जगद्गुरु तुकोबारायची असणारे जे वचनं आहे संतांचे, हे तुमच्या समोर मी सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर काही चुकलं असेल तर ते माझ्या बुद्धीचे दोष आहेत आणि जे काही असेल चांगलं त्याचा नक्कीच आत्मसात करा, तुमच्या जीवनामध्ये उतरवा. सर्व असणारे जे टाळकरी वृंद आहेत त्यांनी मला अमूल्य अशी साथ केलेली आहे. विशेषतः आमचे कृष्णा महाराज त्यांनीही अमूल्य अशी साथ केली. दोन मृदंगाचार्य, ह्या मंडळींची स्तुती करावं तेवढी कमी. आणि कोकाटे महाराज तुम्हाला भेटले कुठं काय माहिती बाबा. <laughs> हे असे महात्मे, हे रत्न भेटणं लय अवघड गोष्ट आहे, पण हे तुम्हाला भेटलेत हे माणसं. हा, मोठमोठे जे सप्ते आहेत ना त्यात सुद्धा एवढं सुंदर वातावरण नसतंय. यांनी हे म्हणजे वाळुटीत दिवा लावणारे माणसं आहे ती, विशेष नाही तिथं. सुंदर साऊंड सिस्टम आहे, सुंदर तुमच्यासारखे गुणीजन वर्ग, तुमचे अमूल्य दोन तास मला या ठिकाणी तुम्ही दिले त्याबद्दल खरोखर तुमचे शतशः आभार मानतो.